यानंतरची बातमी राज्यातून. maval परिसरातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. घरातून बेपत्ता झालेल्या अवघ्या पाच वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. या अमानुष कृत्यामुळे संपूर्ण परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही चिमुकली शनिवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास घरातून अचानक बेपत्ता झाली होती. आई कामावरून परतल्यानंतर ही बाब लक्षात आली. पिंपरी चिंचवड पोलिसांनी तातडीनं शोधमोहीम सुरू केली. मात्र आता या चिमुकलीची अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे परिसरात प्रचंड संताप व्यक्त केला जातो आहे. मालेगावमध्ये काही दिवसांपूर्वी ही अशीच घटना घडली होती. चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या झाली होती आणि त्यानंतर त्याचे पडसाद अगदी आता विधानसभा अधिवेशनातही उमटले होते आणि त्यातच आणखी एक घटना समोर आलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांच्याकडून. सूरज, काय सध्या स्थिती आहे?
म्हणजे आपण पाहिलं तर maval तालुक्यामध्ये या चिमुरडीचं कुटुंब कामानिमित्त राहत होतं. शनिवारी सायंकाळच्या सुमारास ही चिमुरडी बेपत्ता झाली. पाच वर्षाची चिमुरडी या ज्यावेळेस तिची आई घरी कामावरून आली त्यावेळेस तिच्या ही बाब लक्षात आली. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरात त्यांनी या चिमुरडीचा शोध घेतला, मात्र त्या चिमुरडीचा शोध काय लागेना. यानंतर त्यांनी शिरगाव पोलीस स्टेशन घातलं. शिरगाव पोलीस स्टेशनमध्ये ही चिमुरडी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर आसपासच्या परिसरामध्ये ज्यावेळेस शिरगाव पोलिसांनी छाननी केली त्यावेळेस या चिमुरडीचा मृतदेह आढळून आला. या चिमुरडीचे ज्यावेळेस वैद्यकीय तपासणी केली त्यामध्ये त्या चिमुरडीवरती अत्याचार झाले असल्याचे निष्पन्न झालं. याबाबत या चिमुरडीच्या जे घर आहे त्या घराच्या परिसरामध्ये राहणारा एक विवाहित तरुण आहे, त्याचं नाव आहे समीर कुमार साधून, ज्याला संशयित म्हणून शिरगाव परंदवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले. सकाळी त्याची ज्यावेळेस कसून चौकशी केली त्यावेळेस त्यांनी आपण अशा प्रकारचं कृत्य केले असल्याचं कबुली दिले. हा तरुण देखील परप्रांतीय आहे आणि जी आज चिमुरडीवरती अत्याचार झाले ती चिमुरडी सुद्धा परप्रांतीय. त्यामुळे एकूणच काय या संपूर्ण घटनेनंतर maval परिसरामध्ये मोठा संताप व्यक्त केला जातोय. हेमली.
धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.